शकते ते आमचे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राष्ट्रीय राज्यघटनेच्या जोरावर आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. नमस्कार, मी कुमारी श्रावणी राजकन्या शरद गायके आज आपल्या समोर विषय घेऊन उभी आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवन. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण म्हणता विसरून विसरता येत नाही. असाच तो सोळाव्या शतकातील एक क्षण होता. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. तोफांचा गडगडाट झाला. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडे कपाळात गुणगुणली, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, कृष्णाचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे अभिनेते जन्मले नाही कुठे, झुकविले ते हिमालया रुजतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत हृदयात धडकतात आमच्या आऊसाहेब. जिथं पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, अरे वाकत तर नाही पण मोडणारे नाही मराठा. परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला, हा एक चितगण प्रश्न अपेक्षित करते. तर मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला, मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही ना तोच खरा मराठा, मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या. आज आप एकोणावीस फेब्रुवारी रोजी आपण दरवर्षी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हो? शिवजयंती जयंत्या सगळ्यांच्या साजऱ्या होतात का? आपल्या पण होणार का आपण मेल्यावरती? अहो, जी व्यक्ती रयतेसाठी जनतेसाठी झटली ना त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांच्या साथीने शिवराय शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, जिवाजी यांसारख्या असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात म्हणून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. आपल्या जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. शिवरा शिवाजी महाराज निर्व्यसनी होते. आता काळच्या पिढीने काय आदर्श घेतला शिवरायांचा? आता कालची भवतांची तरुण काठी थर्टी फर्स्टच्या रात्री गडकोट किल्ल्याच्या पायथ्याशी जर का दर्टी मानानं पार्ट्या करत बसली तर त्यांची धरती सुरक्षित राहील का? हा एक प्रश्न अपेक्षित करते. ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती हो, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, अनेक लढ्या जिंकल्या, म्हणून ते युगपुरुष झाले असे नाही, तर शिवरायांनी सरंजामशाहीवरती पहिली डोक डागली होती. आता सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? तर सरंजामशाही म्हणजे त्या गुलामीच्या क्रूर काळात अत्याचारांचा डोंगर, स्त्रियांना ओटवण्याचा साक्षात महर, प्रजा कुणाच्या गणतीत नव्हती, लोक त्यांच्या ओझ्याखालची गाढं होती. आणि अशा क्रूर काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि आम्ही त्यांचं नाव कुठे दिले हो?
बिड्यांच्या पाकिटांना, सिगारेटांच्या बंडलांना. एक कवी फार सुंदर शब्दात म्हणून सांगतात, आजही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या नावाने छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांचे नाव बिड्यांच्या पाकिटांना दिले जात आहे. पण त्यांना विरोध तरी कसा करायचा? ते बिड्या विकायत ना. अहो, पण जे पक्के विरोध करणारे असतात ना तेच बिड्या फुके असतात. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना. माझ्या मित्रांनो, आज साडेतीनशे वर्ष झाले तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज पडते. ही पण तर फार मोठी शोकांतिका आहे ना. अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतःकरणातून या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगा, विचारावा की राज राजा कशी पकडली होती बलाढ्य ढाल आणि तलवार. आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप हातात घेऊन लटलट कापतोय राजा. बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. महाराज, तुम्ही राज्य वेडे स्वराज्य वेडे होतात. आज हा तुमचा मावळा पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवतोय राजा. बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. महाराज, कशी सांभाळ तुम्ही एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊ महासाहेबांची आण? महाराज, कशी सांभाळ तुम्ही एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊ महासाहेबांची आण? अहो, आजकाल तुमचा हा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली महाराज. आज हा मावळा एकतीस डिसेंबरला कसा नशे जिंकतोय राजा, रायगडाच्या भिंतींना सुद्धा मटणाचा वास येतोय राजा. बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. जिजाऊंचे संस्कार शिवरायांवर केले ना तशी आमची माय लेकरांना करत नाही. म्हणून कोणी मन तोडलं की कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, नवऱ्याने छळलं की कर आत्महत्या, बायकोने त्रास दिला की कर आत्महत्या. अरे आज झालंय का आत्महत्या करायला? कित्येक मुलं मुली एका कारणाने आत्महत्या करताय. काय आदर्श घेतला आपण शिवरायांचा? अहो, शिवरायांवर पण अनेक संकट आली, पण मनात विचार आला नाही शिवाला की आत्महत्या करावी म्हणून. अहो, आपले राजे काय कपाळाला हात लावून बसले नाही, रडत बसले नाही. राजांनी प्रत्येक संकटातून मार्ग शोधले आणि वाटा काढल्या आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केले. माझ्या मित्रांनो, एकमेव राजा असा होता की ज्याच्या दरवाजात